तुम्हाला दोघांना.
हाय मित्रांनो, <laughs> जरा हळू
हाय मित्रांनो, आज आपण करणार मस्त मस्त म्हणजे मस्त स्प्रिंग रोल. आज व्हिडिओ बघा आणि लाइक और सब्सक्राइब करो. और देखो मम्मी हमारी स्प्रिंग रोल बना रही है.
झालं बोलू, गपस आता. तर <laughs> तर तो नाही का स्प्रिंग रोल त्याची मम्मी बनवायला लागली, मी इथं आले. तर मी कधीच खाल्ले नाही आणि कधी बघितलं पण नाही आहे. तर मी म्हणलं मला सांग तू कधी बनवते तेव्हा मी येते. तर ती बनवायला लागली, हा माहिती दाखवते. तर <laughs> मला फोन करून बोलवली, तर मी आले, तुम्हाला दाखवते. चला. हे पहिले असं ती पहिल्यांदा चपाती पातळ पातळ नाही का लाटून घेते, मैद्याचं माहिती आहे, हा गपरे जरा.
चपाती ना मैदा मैदा मैद्याचं पीठ
हे बघा,
थोडं बनते
आणि असं पातळ मिक्स करून पण तव्यावर केलं असतं तरी चाललं असतं, पण ते लाटून घेते. आणि हे मसाला हे बघा, याच्यात आहे कोबी, शिमला, गाजर, अजून काय ग, मिरची,
कोबी.
कांदा, कांद्याचं पात,
अजून काय काय, हा कांद्याचं पात वगैरे सगळं मसाले.
अजिनोमोटो,
हा अजिनोमोटो, अजून सोया सॉस, अद्रक लसूण, अजून काय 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 आहे सगळं सगळं परतून मसाला तयार करून ठेवलेले.
सॉस, अद्रक लसूण.
आणि हे चालेल स्टफिंगसाठी ह्याच्यात टाकणार आणि रोल बनवणार आहे. चला तर मग बघू लवकर लवकर, कारण मला ना टाईम नाही आहे.
व्हिडिओ
तर फोन करून बोलवली तर मी आले डायरेक्ट.
वाईट तुला आवडतं ना?
आता साडेनऊ वाजलेत आणि मी इथं येऊन बसलेली आहे बघा.
मी काय काम सोपवलं तुम्हाला?
हळू बोल ग, व्हिडिओ चालू आहे माझा.
शी बाई, पोरं लय मला त्रास दिले गं.
जाऊ दे, it's okay, पोरं आहेत ते.
नाही खरंच शंभर टक्के मी त्यांचं हॉस्टेलच भरलं
गप गा, सारखं हॉस्टेल हॉस्टेल नाही बोलाव.
नाही. टाकणार, खरं टाकणार.
तिला हॉस्टेलचं येड लागले म्हणून ती बोलती तसं.
यांनी मला लय त्रास, तुला नाही माहिती अगं. तुला अगं केवढा अभ्यास पडला त्यांचा मेलमध्ये, तुला नाही माहिती. हा, तुला काळजी आहे का?
बघा या अभ्यास करायला लागल्यात दोघं. आणि यो बोलतोय बघा हॉस्टेलचे, काय म्हणला रे, बोल की.
नाही तो बोलला तो बोलला काकू, तो बोलला यो की तिला हॉस्टेलचा येड लागलाय.
आता व्हिडिओ चालू आहे म्हणून नाही म्हण. हम्म.
तर आपण सबस्क्राईब करा, लाईक करा, मस्त मस्त मजा.
अरे गप रे गप, पोर आहेत जाऊ द्या, लहान आहेत त्यांना काही कळत नाही. माझे फॉलोअर्स मला करतातच. आणि हे बघा मिनी मांजर आपलं छोटीशी, पाहू शकता तुम्ही. लवकर लवकर कर, बाकीचे नंतर कर वाटलंच तर, आहे का नाही.
बघा तर आता बनवायचं चाललंय.
वाचलंय पिकनिकचा म्हणून
हम्म. हे असं ते लाव
लावायचं आणि ठेवायचं असं.
हम्म, ते लावलं ना सर निघतात ना मग ते.
एकावर एक ठेवून हे करणार आहे का?
हम्म.
हे असं. अगं प्रत्येक गोष्ट तीन तीन.
जाऊ द्या, व्हिडिओ चालू असताना तुझा टॉर्चर बंद कर.
हवं तितकं तुम्ही असं लावू शकता, एकाला एक लावून आणि असं करायचं. एकाला एक असं वरती लावून ठेवलं, तुम्हाला मनाला येईन तसं.
आणि असं लाटायचं. एक काढलं तिथं ठेव,
दे तू ह्या साईडला.
सगळं काढायचं तिथं ठेव, फडक्यावर ठेवायचं असं काढून.
लय गरम आहे ना.
कोणती गोष्ट सोपं नाही आहे लक्ष्मी.
की तर हे बघा असं रोल मध्ये आता भरायला लागले. अजून जरा तिकड केलं असतं तरी चाललं असतं, एवढं काय नाही.
तिकड छान लागतं, पण हे लोक नाही खात म्हणून त्याच्यासाठी प्रश्न पडला.
हम्म
केलं असतं बरं झालं असतं.
बघ आता, बघ कसं बोलतो तू.
गप रे.
तुमच्या नादात बोलण्याच्या नादात मी बघ
<laughs>
काय बोलते, येडी होते मी.
अगं असं स्प्रिंग रोल करती. हम्म लाईट लाव जरा. आणि हे असं तेलात तळायचे बरं का. झालं, मस्त झालं, एक नंबर. हे बघा दुसरा पण आता सगळे तसंच करायचे बरं का.
सगळं येतं.
आणि बसलोय आता.
शिका, नंतर शिकवते तुम्हाला.
बाय. हाय हाय हाय.
थोडा मसाला खायला ते ग- मस्त आहे.
अरे काय करतोय
कुत्र्या
घे बाबा,
तो डाकर
घे रे, मला ना माहिती.
बघा हे असं गोंधळ असतंय. ए अरे ए, ए, उद्या ना जरा शांत बसा ना. हे असं गोंधळ आहे बघा.
दाखव सर.
चाललंय, थोडेच केले तुम्हाला.
आवडलं पण चांगलं आली, ते आता ऑफरच नाही ना. बिडाला तर कुठे देऊन बसायचं नाही का, म्हणजे
दाखव इथं जरा, इथं दाखव ना.
बघा तर मस्त गरम गरम आहे, छोटे घेतले गरम आहे, या खायला.
बघू विचारते मग काकीला काय म्हणतात नाही का. बरं, नागेशला विचारतात असेल ते पण मग एक साथ होऊन जाईल ना मग नाही का. फक्त गाडी तो चालू ना, बाकी कोण आहे विचार नाही का.
हे बघा
असं पाठवतो तुझ्याकडे पहिला.
मी खाते आता.
असं चालेल, स्वयंपाक करून करू का मग परत? काय करू, उद्या करू बरं तर चालेल. ठेवू का? हो. कसं झालं? हा.